आज आपल्या सोबत आहे सामाजिक कार्यकर्ते दीपक भाऊ खंदारे, तसेच स्वातीताई व वैदेहीताई, तसेच रामदासजी राऊत साहेब. आज इथं आपण तवक्कल शाहवली बाबा यात्रासाठी सलबतपूर येथे तरी आज केपी बॉडीगार्ड अँड बाउन्सरच्या वतीने आपल्याला सुरक्षेचं दीपक भाऊ तसेच आपण कसं का वाटलं आज?
केपी बॉडीगार्ड बाउन्सर्स त्यांनी खूप छान आम्हाला प्रोटेक्शन दिलं. त्यांचे त्यांचे मनापासून आम्ही आभार मानतो. खंदारे सामाजिक कार्यकर्ते, त्यांचेही आभार मानतो.
आपण काय सांगाल वैदेहीताई?
ह्या गावातली माणसं खूप छान आहेत, ग्रामस्थ खूप छान आहेत. त्यांनी स्पेशली केपी बॉडीगार्ड बाउन्सर्स यांचे खूप खूप आभार. त्यांनी मला खूप छान प्रोटेक्शन केलं, खूप छान सहकार्य केलं. म्हणजे आम्हाला कुठे वाटलं नाही की आम्हाला कोणी स्पर्श केला. सिरियस म्हणाले की खूप मनापासून आभार की यांचं सगळ्यांचं खूप खूप छान काळजी, खूप काळजी घेतली आमची. आणि माननीय दीपक खंदारे, सामाजिक कार्यकर्ते यांचे मनापासून आभार. दादा, तुम्ही आम्हाला खूप छान सहकार्य केलं. आम्हाला म्हणजे खूप मजा आली, थोडक्यात खूप मजा आली.
रामदासजी, आपण काय सांगाल आजचा अनुभव आपला?
आज या ठिकाणी आम्ही पुण्यावरनं राजेंद्र मोरे आमचे मित्र आणि रमेशजी खुडे, त्याचप्रमाणे अभिनेत्री अलकाताई जोगदंड या ठिकाणी आलो आणि या यात्रेला प्रथम येतोय आम्ही. त्यामुळं आम्हाला यात्रेचा आनंद फार वाटला की या छोट्या गावामध्ये अशा प्रकारची कला सादर करून ही यात्रा उत्सवामध्ये आम्हाला आनंदी सहभागी होता आलं. त्याबद्दल मी सर्व यात्रा कमिटीला धन्यवाद देतो.
दीपक भाऊ, आपण काय सांगाल आजचा ग्रामस्थांना?
सर्वांचे मनापासून आभार मानतो, सर्वांचे ताईचे बी आभार मानतो. त्यांना आपल्या सर्वांच्या वतीने सर्व सहकार्य मिळालं. सगळं मी सर्व गावकऱ्याच्या वतीने सर्व धन्यवाद.
ओके, धन्यवाद.